तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. पहिला प्रश्न, महाराष्ट्र तुरुंग विभागात मध्यवर्ती तुरुंग किती आहेत?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 4, बी 6, सी 9, डी 11. उत्तर आहे सी 9. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र तुरुंग आहे, स्वतंत्र जेल आहे?
ये रहे आपके option.
A Sangli, B Solapur, C Kolhapur, D Pune. उत्तर आहे डी पुणे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र तुरुंग विभागाचे मुख्यालय कुठे आहे?
ये रहे आपके option.
A Mumbai, B Pune, C Chhatrapati Sambhajinagar, D Nagpur. उत्तर आहे बी पुणे. पुढचा प्रश्न, तुरुंग विभाग हे महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागाअंतर्गत कार्य करते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए वित्त विभाग, बी महसूल विभाग, सी वैद्यकीय विभाग, डी गृह विभाग. उत्तर आहे डी गृह विभाग. पुढचा प्रश्न, प्रीती पाल हे खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए ॲथलेटिक्स, बी कुस्ती, सी तिरंदाजी, डी नेमबाजी.
उत्तर आहे ए ॲथलेटिक्स. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. तुमचे आवडते पुस्तक कोणते आहे? कमेंटमध्ये बॉक्समध्ये उत्तर द्या. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ पाहत राहा, मित्रांना शेअर करा.